उत्तम आरोग्यासाठी आपण आपल्या आहारात दुधाचा समावेश करतो. दुधामुळे आपल्याला बरेच फायदे मिळतात, पण त्याच आरोग्यदायी दुधात भेसळ होत असेल तर भेसळयुक्त दूध प्यायल्यानं आपली तब्येत बिघडू शकते. धुळ्यातून असाच एक प्रकार उघडकीस आला आहे. भेसळयुक्त दुधाच्या व्हिडिओमुळे परिसरात खळबळ उडाली. दूध विक्री दुकानातून खरेदी केलेले दूध काही तासातच खराब झाले. विशेष म्हणजे हे दूध रबरासारखे झाले आहे. दरम्यान viral व्हिडिओमुळे भेसळयुक्त दुधाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दूध विक्री होत असल्याचा आरोप समोर आला आहे. या संदर्भातील एक धक्कादायक video सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत आहे. शिरपूर येथील एका दूध विक्री दुकानातून खरेदी केलेलं दूध काही तासातच खराब झालं.
21 तारखेच्या दिवस इथं शिरपूरहून दूध आणलं होतं. ते जमजम डेअरी आहे कुंभार टेकवर, तिथून आणलं. मग त्याच्यामधून आमच्याकडे लक्ष्मीपूजनचे कार्यक्रम ठेवलं होतं. तर आम्ही 5 लिटर दूध आणलं होतं. 5 लिटरमधून ते 1 लिटर आम्ही बचावून ठेवलं. मग सकाळी त्याचं गरम केलं. त्याला गरम केल्यानंतर मग हे असं झालं. तर बरं आहे, ते माहिती पडून गेलं, ते बचलं म्हणून माहिती पडलं. नाही माहिती राहिलं असतं तर ती धोकेलायकच होतं ना. तसंच आता किती लोकांचा हे झाला असेल, किती लोक घेत असेल. आता आम्ही तर कधी मध्ये आणतो तिथून, आमचं तर काही तेवढं नाही, पण समोरवाले सगळे किती लोकांच्या घाती केली. तर त्याच्यामुळे आम्ही हे दूध हे करतोय बुवा दाखवताय.
विशेष म्हणजे हेच दूध उकळल्यावर ते अक्षरशः रबरासारखं झालं असल्याचं संबंधित महिलेनं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलं. हा video पाहिल्यानंतर स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला. तसंच संबंधित दूध विक्रेत्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
आम्ही 21 तारखेला लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी 5-6 वाजेला कुमार टेक इथं जमजम दूध डेअरी मधून दूध आणलं 5 लिटर. त्याच्यामधून आम्ही अर्ध दूधची बासुंदी केली आणि अर्ध दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठताना आमची आईने ते चहा ठेवत होती, तर ते गरम करताना आमची आईने त्यांना दुधामध्ये असं काहीतरी लब्बर सारखं असं जमवलेलं दिसलं. परत आमची आई बाहेर आल्यावर आम्हाला बोलली की म्हणे हा बघ, हा दुधाचा काय प्रकार घडला. तर आमचे सर्व आजूबाजूचे शेजारी सर्व येऊन ते बघू लागले, तर ते समजतच नव्हतं नेमकं काय आहे नाहीये, कारण की ते असं लब्बर सारखं तुटत होतं. म्हणून आम्ही सर्वजण घाबरून गेलो. तर मुलांनी ते video शेअर करून मोबाईलमध्ये फोटो वगैरे काढून आमचे मोठे भाऊ आहे, त्यांना ते दाखवलं, तर ते थोडं आश्चर्यच वाटत होतं, कारण की दूध फक्त आमच्याच घरात नाही, सर्व शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येकच्या घरात दूध दही वगैरे जातं आणि दुधापासून खूप काही प्रकार घडतात, दही पेढे वगैरे सर्व काही. म्हणून हे सर्वांसाठी, लहान मुलांसाठी, आजारी माणसांसाठी हे हानिकारक आहे. म्हणून काहीतरी शासनाने यांनी निर्णय घ्यावा आणि काहीतरी कारवाई करावी, यांना काहीतरी शिक्षा द्यावी, एवढीच नम्र.